मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की नक्कीच हे गुरुमाऊली कधी कुणाचे वाईट करत नसतात, पण देवामध्ये एक मोठी खोड आहे. दुसऱ्यांचे वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट हे भगवंत वसूल केल्याशिवाय सोडत नसतात. हीच मोठी आणि अनमोल गोष्ट आहे. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, जीवनात किती अवघड परिस्थिती किंवा स्थिती असू दे, जर तुला तुझ्या आयुष्यात कोणाला सुख देता नाही आलं तरी देखील हरकत नाही, आम्हाला ते नक्कीच चालेल, पण दुःख तू कुणाला कधी देऊ नको. कारण या जगात जे तू पेरत असतो ते खरोखर उगवत असतो. तू आनंद पेर, नक्कीच तुझ्या जीवनात आनंद उगवेल, हीच खरी स्थिती आहे. हल्ली जीवनामध्ये मी कोणाशी भांडत नाही, दुःख माझे कोणापुढे मांडत नाही. झाल्या वेदना अनावर तरी मनावर मी घेत नाही. चुकला कोणी कितीही दोष त्याला मी कधी देत नाही. सोडावा लागेल स्वाभिमान इतकेही मी झुकत नाही. जोडावे लागतील हात इतकेही मी कधी झुकत नाही. ओळखता येतो कावा निशाणा मात्र योग्य माणसावर ठेवणं नक्कीच योग्य, पण लक्षात ठेवा, किती जास्त दुःख असली तरी तुम्ही नक्कीच जीवनामध्ये नेहमी भगवंतांचे नाम घ्या, हेच तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. श्रद्धेने मंत्राचा जप केला असता थक्क प्रत्यक्ष करणाऱ्या अनुभूती येतात. पूर्वजन्मीच्या त्रासापासून आपले संरक्षण नामजपाच्या शक्तीतून स्वतःभोवती संरक्षण कवच निर्मिती, मृत्यूलोकात अडकलेल्या पूर्वजनांना गती, त्यामुळे कुटुंबियांची प्रत्येक पितृश्रणातून मुक्तता होत असते. म्हणून तुम्ही प्रेमळ भक्तांनो नेहमी बाळूमामांचे नामस्मरण करा. निस्वार्थ मनाने जर तुम्ही नाम घ्याल तर तुमच्या आयुष्यातील जे काही सध्या संकटे आहेत ते संकटे एका क्षणामध्ये तुमच्या आयुष्यातून निघून जातील. फक्त त्यासाठी तुम्हाला निस्वार्थ मनाने भगवंतांचे नाम मात्र घ्यायचं आहे. तुम्हाला आत्ताच बाळूमामांच्या चरणी ही आजची सर्वात मोठी प्रार्थना करायची आहे. हे गुरुमाऊली, जेव्हा मी संकटांच्या ओझ्याखाली पूर्णपणे दबून जातो तेव्हा माझे मन व्याकुळतेने तुझा धावा करते आणि हे आई, तेव्हा तू क्षणाचा विलंब न करता लगेच धावत येते आणि मला संकटातून बाहेर काढते. हे गुरुमाऊली आणि हे गुरुराया, आमची तोडकी मोडकी भक्ती तुला भरपूर जास्त आवडते, हीच आमची दौलत आहे. हे माऊली, असेच आम्हा बाळकांवर प्रेम कर, आम्हाला नेहमी जीवन जगण्यासाठी असे संदेशाद्वारे प्रेरणा दे, आम्हाला मार्गदर्शन कर, कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही. ही प्रार्थना तुम्ही आत्ताच भगवंतांच्या चरणी करा. लक्षात घ्या, चांगले होणार आहे हे तुम्ही गृहीत धरून चला. बाकीच नक्कीच मामा पाहून घेतील हा विश्वास मनात जर असला की येणारा प्रत्येक क्षण आपला आत्मविश्वासाचा नक्की आत्मविश्वासाचा असेल आणि येणारा प्रत्येक क्षण कितीही वाईट जरी असला तरी येणाऱ्या प्रत्येक क्षणामध्ये आपल्याला भरभरून जास्त आनंद देखील लाभेल. हीच खरी शक्ती आहे भगवंतांच्या नामात. तुझ्या अंतरात्म्यात आहे भक्ता मी तुला कधी हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे कधी सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी त्यात तुला मार्ग दाखवत राहणार मी. तू फक्त भिवू नको, मी तुझ्या कायमस्वरूपी सोबत आहे. अजून किती रडणार आहे एकट्यामध्ये? थांब आता, प्रत्यक्ष हे थांबव सर्व. किती दिवस दुसऱ्याच्या वागण्याचा व बोलण्याचा तुम्ही स्वतःला त्रास करून घेणार आहात? प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला मी रडण्यासाठी जन्म दिलेला नाही. तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? माझं नामस्मरण करत राहा, मी तुमच्या सोबत आहे. त्याचं गांभीर्य नाही का तुम्हाला? सर्व काही तुमच्यावर आहे. लोक बोलणारच. तुम्ही जर ठरवलं नक्कीच तुम्हाला त्रास करून घ्यायचा नाही तर तुम्हाला त्रास देखील होणार नाही. ही सत्य परिस्थिती आहे. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, लोक तुमच्याबद्दल किती वाईट नक्कीच भावना जरी व्यक्त केल्या तरी तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा. हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि योग्य गोष्ट आहे. भगवंत सांगतात नक्कीच देवांच्या शक्तीवर मनापासून तुम्ही विश्वास ठेवा. परमेश्वर कधीच वाईट होऊ देत नसतो. तर जेव्हा आपल्यावरती वाईट वेळ येत असते, खरोखर ती वेळ एकतर आपल्या वाईट कर्मामुळे येते किंवा भगवंत आपल्याला घडवीत आहेत आणि आपल्याला जीवनामध्ये काहीतरी नक्कीच आपल्या जीवनात काहीतरी चांगली गोष्ट ते करणार आहेत. यामुळेच हे भगवंत आपल्या जीवनात अडचणी आणत असतात. म्हणून किती जास्त संकटे आली तरी तुम्ही कधी रडू नका. नक्कीच हे म्हणा, कर्म कष्ट मेहनत करण्यासाठी कोणतीही कसर करू नकोस. थोडासुद्धा आळस कंटाळा करू नकोस. अखंड निरंतरपणे कर्म करत राहा. बघ योग्य वेळ आली की नक्कीच मामा तुझ्या कर्माचे फळ तुला नक्कीच चांगल्या पद्धतीने देतील, असं तुम्ही तुमच्या मनाला सांगा. ओटात एक आणि पोटात एक असं कधी वागायचं नसतं. आपण जसे आहोत तसंच बाहेर दिसायचं असतं. दिसायला नक्की भारदस्त असणं हे आपल्या हातात देखील नसतं. विचाराने भारदस्त असणं हेच आपल्या हातात असतं. खरं वागणं, परिपक्वता हे चांगलं व्यक्तिमत्वाचं एक पद्धतीचं लक्षण असतं. म्हणून तुम्हाला ही गोष्ट देखील लक्षात ठेवायची आहे. प्रेमळ भक्तांनो, प्रत्येकाला वाटते नाम घेतले की संकटे येणार नाहीत, आपल्या पुढे भरपूर मोठा पैशाचा ढीग पडेल. पण हे तुमची भावना चुकीचं आहे, लक्षात घ्या नक्कीच. परंतु भगवंतांचे नाम घेतल्याने पैशाने जे मिळणार नाही ते समाधान श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नामस्मरणाने तुम्हाला मिळेल. आपली सगळी धडपड समाधान मिळवण्यासाठी असते. म्हणून नेहमी ओम बाळूमामा नमो नमः या दिव्य नामस्मरणाने नक्कीच तुम्ही नाम घ्या. या नामस्मरणाने तुम्हाला नक्की भगवंतांच्या प्रत्यक्ष भरपूर जास्त समाधान मिळेल. तेव्हा कायम तुम्ही नामात राहा, परमेश्वर तुमच्या कामात राहतील, हे अटळ सत्य.
मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ आहे तुम्ही तितका वेळ देऊन नक्कीच ऐका. नक्कीच भगवंत सांगतात, मनापासून हाक मारून तर बघ, मी येणार नाही असं कधीच होणार नाही. संकटात असताना तुम्हाला मठात येणे किंवा आमच्या दरबारी येणे, नक्कीच आमचे प्रत्येकाळी तुम्हाला दर्शन घडणे असे काही होत नसेल तर काही हरकत नाही, पण तुम्ही नेहमी नामस्मरण करीत राहा. मी तुमच्या कायमस्वरूपी सोबत राहील. अनोळखी माणसे तर सोडाच, पण रक्ताचे नातेसुद्धा संकटात आपली साथ सोडून देत असतात. अशा वेळी फक्त हे गुरुमाऊली आपल्या भक्ताच्या पाठीशी उभे राहतात. हे एक दिव्य सत्य आणि खरं सत्य आहे. कोण तुमची साथ देऊ अगर न देऊ, तुम्ही कधी नाराज होऊ नका, कारण मामापेक्षा सुंदर सोबती आपल्यासोबत कोणीच नाही. या गोष्टीची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा. ही गोष्ट आपल्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम आहे. सद्गुरूंना जे आवडते ते करणे आणि ना आवडते ते सोडणे म्हणजे गुरुसेवा असते. ही गोष्ट देखील तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायची आहे. कधी कधी असा प्रसंग येतो की मला या जगात मामाशिवाय कोणी नाही हे सिद्ध होते. शेवटी अशक्य ही गोष्ट शक्य हे गुरुमाऊली एका क्षणामध्ये करून टाकतात. ही गोष्ट देखील तितक्या पद्धतीने खरे. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही आत्ताच प्रत्येकांकडे शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला असेच देवी संदेश ऐकायला मिळतील. भगवंत सांगतात, इथे येणाऱ्या प्रत्येक निराधावर नक्की निराधार जीवाला आश्रय मिळतच असतो. फक्त मामांजवळ जाताना मीपणा दूर ठेवून तुम्ही जावा. विश्वास ठेव, पदरी कधीच तुमच्या अपयश येणार नाही. ही गोष्ट मात्र अगदी खरी आणि सत्य आहे. पदरी जर अपयश येत असेल तरी देखील तुम्ही निराश होऊ नका, कारण यश कधी मिळेल याची तुम्हाला जाणीव कधीच नसेल. म्हणून यश प्रत्येकाला मिळतच असते, राहावे लागते समाधान, हेच खरे मोठे आणि अटल सत्य आहे. म्हणून किती जास्त संकटे आली, किती जास्त अडचणी आल्या तर प्रेमळ भक्ता तू माझे नाम घे, हेच तुझ्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. यश मिळवायचंच असेल तर स्वतःचं स्वतःवर काही बंधन घाला. यश मिळवण्यासाठी सगळ्यात मोठी शक्ती आत्मविश्वास असते. यश न मिळणे याचा अर्थ अपयशी होणे असा कधीच नसतो. यश हे प्रयत्नांना चिकटलेले असते. यश ही एक प्रक्रिया आहे, रस्ता नाही असे कधीही होत नाही. रस्ता शोधायला अपयश येते हेच खरे. यशाजवळ पोहोचण्यासाठी कधी शॉर्टकट नसते. विचार हेतूकडे नेतो, हेतू कृतीकडे नेतो, कृतीमुळे सवय लागते, सवयीमुळे स्वभाव बनतो आणि स्वभावामुळेच साध्य प्राप्त होते. म्हणजे विचार हीच यशाची प्रथम पायरी आहे. सर्व गोष्टींना पुरून उरणारी एकच गोष्ट ती म्हणजे कष्ट.
आणि गोष्ट आहे. या गोष्टीची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा. प्रेमळ भक्तांनो, आपल्या आयुष्यात काही गोष्टी दुर्मिळ घडतात, पण त्या घडल्या तर आपल्या शरीरात वेगवेगळ्या प्रकारचे जे हार्मोन्स होत असतात ना, ते जास्त प्रमाणात नक्की स्रोतात किंवा प्रत्यक्ष तयार होतात, जे आपला मूड आनंदी करण्यास आवश्यक असतात. त्या जेव्हा आपल्या नक्कीच आपण आपल्या आयुष्यात अनुभवल्या आहेत, पण त्या फक्त आठवून बघा, कल्पना करून बघा. आपण प्रत्येकाने अशा गोष्टीकडे दुर्लक्ष केलेले असते, नव्हे तर केलेले आहे. त्यात नक्कीच तर त्या कोणत्या आहे ते आपण पाहू. कधी कधी आपले आईवडील किंवा म्हातारी लोक आपला प्रत्यक्ष मुका घेतात किंवा आपला मित्र आपल्याला खांद्यावर हात ठेवतो, असं प्रत्येक वेळी होत असतो. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, काही काही गोष्टी तुमच्या आयुष्यात दुर्मिळ असतात, म्हणून कधी कोणत्या गोष्टीची लाज बाळगू नका, हेच खरे मोठे प्रत्यक्ष वचन आहे. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका. नक्कीच आपल्याकडे प्रत्येक गोष्टीला तसे पर्याय दोनच असतात, ते म्हणजे स्वीकारणं आणि दुसरी गोष्ट म्हणजे नाकारणं. हे दोन पर्याय सोडून जे काही उरत असते ते म्हणजे नक्की गुदमरणच असते. भले त्या गुदमरण्याला तडजोडीचे नाव दिले तरी तडजोडीत समाधान कमी आणि कुरकुरच जास्त असते, हे देखील खरं आणि सत्य आहे. माणसाला सतत वाटतं की आपल्याला गर्व नाही, तेव्हा ते तसं वाटताही नक्कीच वाटतं. हाही गर्वाच एक भाग असतो. म्हणजे लक्षात घ्या, कोणताही घोषणा प्रत्यक्ष गर्वाने करण्याऐवजी तुम्ही आनंदाने करा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. प्रत्येक माणसाला आयुष्यभर कोणाचा ना कोणाचा मत्सर वाटत असतो बरं का. ज्या सुखाला आपण लायक आहोत ते दुसऱ्या कोणाला तरी मिळतंच, याचं एक नक्की ठसठसणारं दुःख तो कायम जवळ बाळगून असतो. आणि त्याहीपेक्षा कुंचबना अशी की नक्कीच की हे कुठं बोलता येत नाही, ही सर्वात मोठी गोष्ट आहे. एक शांत मन आपल्याला खूप काही देत असतं, कारण एक शांत मनाची अमर्याद शक्ती ही तोच व्यक्ती अनुभवू शकतो जो कठीण प्रसंगासुद्धा आपल्या मनाची शांतता भंग कधी होऊ देत नसतो. कारण एक शांत मन हे कधीच हार मानत नसतं, सहसा त्याचा पराभव देखील होत नाही. म्हणून एक शांत मन नक्कीच प्रत्यक्ष शांत योद्धा व्हा, जो कोणत्याही प्रसंगावर प्रत्यक्ष विजय मिळवत नक्कीच तुम्ही मिळवू शकाल. म्हणून स्थिती आणि परिस्थिती किती वाईट असली तरी तुम्ही शांत मनाने विचार घ्या, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. परमेश्वर सांगतात, कोणत्याही माणसाचे एका क्षणामध्ये जीवन बदलत नसते, एका क्षणामध्ये सेकंदामध्ये कोणाचे जीवन बदलत नसते, पण त्याच मिनिटामध्ये असो किंवा क्षणामध्ये असो, तुम्ही घेतलेला शांत मनाने नक्कीच घेतलेला निर्णय हे मात्र तुमचं जीवन नक्कीच बदलू शकते. हेच खरं आणि अटळ सत्य आहे. नक्कीच तुम्हाला लक्षात प्रत्येक गोष्टी ठेवायचं आहे. तुम्ही स्वतःची वाट स्वतः निर्माण केलीत तर परमेश्वरांजवळ, सत्याजवळ किंवा नक्कीच वास्तुत्वेजवळ जाऊन तुम्ही नक्कीच पोहोचाल. पावला पावलांची रस्ता तयार होते अशी कल्पना करा की तुम्ही घनदाट नक्की अरण्यात सापडले आहात. मार्ग सांगायला तुमच्याकडे कोणीही नाही आणि हातात नक्षाही नाही. चाहू बाजूनी उंच उंच वृक्ष. केव्हा तरी तुम्ही नक्की कंटाळून चालायला सुरुवात करता. तुमच्या या शोधामुळंच तुमची पुढे वाट तयार होत असते. हीच खरी गोष्ट आहे. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, विचार करण्यापेक्षा तुम्ही कृती करा. नक्कीच हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. कारण जेवढं माणूस प्रत्यक्ष कष्टानं थकत नसतो तेवढं माणूस प्रत्यक्ष विचार केल्याने थकत असतो. हीच खरी गोष्ट आहे. मित्रांनो, तुम्हाला नक्कीच या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. आजचा हा संदेश इतका ऐकल्याबद्दल धन्यवाद. परमेश्वर सांगतात, बुद्धी आम्ही प्रत्येकाला दिलेली आहे, पण तुम्ही चालाकी करता की इमानदारी हे तुमच्या संस्कारावर अवलंबून असते. चालाकी 4 दिवस चमकते आणि इमानदारी मात्र आयुष्यभर चमकत असते. हीच मोठी आणि सत्य गोष्ट आहे. भांडण नात्यामध्ये भांडण होणं पण फार गरजेचं असते बरं का, कारण तेव्हाच तर माहिती पडतं समोरचा आपला प्रत्यक्ष आपली किती कदर करतो आणि आपल्या प्रत्यक्षबद्दल काय बोलत असतो हे देखील खरे. प्रकृतीने माणसासमोर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दोनच मार्ग शेवटी ठेवलेत, एकतर देऊन जा नाहीतर सोडून जा. कारण सोबत घेऊन जाण्याची कोणती व्यवस्था निसर्गाने अजून तर ठेवलेली नाही. पण कोणताही माणूस असो, तो एक गोष्ट मात्र सोबत नक्कीच घेऊन जाऊ शकतो, ती म्हणजे त्यांनी केलेली कर्म, चांगले असोत किंवा वाईट कर्म, हे प्रत्येक कर्म माणूस प्रत्यक्ष ईश्वरांजवळ घेऊन नक्कीच जातो. हेच खरं सत्य आहे. सुखी मानसिक सवय आहे ती लावून घेणं आपल्याच हातात आहे. तुम्ही जितके स्वतःला सुखी समजाल तितके तुम्ही सुखी व्हाल. आणि तुम्ही स्वतःला जितक्या पद्धतीने जास्त दुःखी समजाल त्या पद्धतीपेक्षा जास्त तुम्ही दुःखी व्हाल. हेच खऱ्या पद्धतीने सत्य आहे. सुंदर विचार आहे. लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक मात्र कारणीभूत ठरते ते दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचं शिखर चढण्यासाठी. क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. म्हणून किती जास्त तुमच्याकडे धन संपत्ती जरी असली तरी गर्व कधी करू नका, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, ही गोष्ट देखील खरी, मला कोणाची गरज नाही हा तर अहंकार झाला आणि सर्वांना माझी गरज आहे हा तर भ्रम झाला. या दोन्ही गोष्टी जर टाळल्या तर माणुसकी आणि नक्कीच माणूस लोकप्रिय व्हायला कधीच वेळ लागत नसतो, हे तितकंच खरे. झाडू जोपर्यंत एकत्र बांधलेला असतो तोपर्यंत तो नेहमी कचरा साफ करतो, पण तोच झाडू जेव्हा विखुरला जातो तेव्हा तो स्वतः कचरा होऊन जातो. त्यामुळे तुम्ही एकत्र व्हा, एकत्र प्रत्येक संकटांचा सामना करा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि नक्की उत्तम गोष्ट आहे. कुठेतरी कर्माची भीती आहे प्रत्येकाला, म्हणून तर गंगेवर गर्दी आहे.
पाप विचारांत आहे, शरीरांत नाही. गंगा शरीर शुद्ध करते, विचार कधीच नाही. विचार शुद्ध करायचेच असतील तर तुम्ही भगवंतांचे गोड संदेश ऐका, भगवंतांचे निस्वार्थ मनाने तुम्ही नामस्मरण करा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. जो भक्तीत राहील त्याच्या पाठीशी नेहमी परमेश्वर राहील. कारण लक्षात घ्या, खरी शक्ती ही भक्तीमध्ये आहे. ही गोष्ट देखील समजण्यासाठी प्रत्यक्ष माणसाला अहंकार सोडून द्यावा लागतो, हे देखील तितकंच खरे. मित्रांनो, हा संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. आपण भेटूया पुढील एका नवीन गोड आणि प्रेरणादायी संदेशाद्वारे.